संशोधक मित्र नमस्कार. मी डॉक्टर राजेंद्र कुंभार. या अनुभवाच्या आधारावर मी तुमच्याशी काही संवाद साधू इच्छितो, तुम्हाला काही मार्गदर्शन करू इच्छितो. आता तुम्ही म्हणजे कोण लोक मला अपेक्षित आहात? तर ज्या विद्यार्थ्यांचं Ph D साठीचा प्रवेश निश्चित झालेला आहे, ज्यांचा टॉपिक फायनलाइज झालेला आहे, कदाचित त्यांच्या टॉपिकला आर आर सीने मंजुरी पण दिलेली आहे, या अशाच पण कुठल्याही विषयाच्या Ph D करणाऱ्या विद्यार्थ्यांशी मी संवाद साधतोय. काय बोलायचं आहे मला? मला खरं तर तुमच्याशी हा संवाद याच्यासाठी सांग साधायचा आहे की साधारणपणे प्रवेश झाला, टॉपिक फायनल झाला आणि आर आर सीमधून टॉपिक मंजूर झाला की पुढचं वर्षभर खरं तर आपल्याकडून फारसं काही काम होत नाही. आपण अडखळतो, आपण चाचपडतो, आपल्याला कळत नाही आहे की नक्की कुठल्या दिशेने आता जावं, नक्की काय काम करावं. आणि हो मित्र, हेच मी सांगणार आहे की पुढचे सहा महिने म्हणजे ज्यांचे टॉपिक फायनलाइज झालेत, टॉपिक अप्रूव्ह झालेत, त्यांनी पुढचे सहा महिने काय करायचं, अगदी आत्तापासून, उद्यापासून, तर तुमचा जो टॉपिक फायनलाइज झाला आहे त्याच्यावरचं वाचन करा मित्र. हो, असं समजा की पुढचे सहा महिने हा तुमचा रीडिंगचा कोर्स आहे. जसं तुमचं Ph D चं कोर्सवर्क आहे तसंच हा रीडिंगचा कोर्सही अतिशय महत्त्वाचा आहे आणि खूप फायदेशीर आहे. काय करायचं आहे तुम्हाला या दरम्यान? दररोज किमान एक ते दोन तास वाचनासाठी द्यायचे आहेत. कशावरचं वाचन करायचं आहे? तुमचा Ph D चा जो टॉपिक मंजूर झालेला आहे त्या टॉपिकवरचं वाचन करायचं आहे. काय वाचायचं आहे? दोन पद्धतीचं वाचन साहित्य किमान वाचायचं आहे. एक म्हणजे त्या विषयावरचे लेख आणि दुसरं म्हणजे त्याच विषयावरची पुस्तकं. आता पुस्तकं वाचण्याच्या बाबतीत बऱ्याच वेळा असा गैरसमज होतो की आम्हाला तर संशोधन करायचं आहे, आम्हाला करंट लिटरेचर पाहिजे, मायक्रो टॉपिकवरचं पाहिजे, आम्ही पुस्तकं कशाला वाचायची? मित्र हो, लक्षात घ्या, तुम्ही ज्या टॉपिकवर संशोधन करताय त्या टॉपिकवरची मूलभूत पुस्तकं पुन्हा एकदा वाचलीच पाहिजेत. पुन्हा एकदा म्हणण्याचं कारण असं की कदाचित तुमचं मास्टर्स डिग्री करत असताना, तुमचं ग्रॅज्युएशन करत असताना त्या विषयावरची काही पुस्तकं तुम्ही वाचली असणार आहेत, पण आत्ता तुम्हाला तुमच्या संशोधनाच्या दृष्टिकोनातून ही पुस्तकं, जी मूलभूत पुस्तकं, बेसिक रेफरन्स सोर्सेस ज्याला आपण म्हणतो, ती वाचायला पाहिजे आणि लेखही वाचायला पाहिजे. याच्यासाठी किमान दररोज एक ते दोन तास, टेक्निकली मी दोन तास म्हणतोय पण महिन्याला किमान तीस तास, पंचवीस तास हे वाचन करा.
वाचन करत असताना काय करायचंय तर तुम्हाला प्रत्येक लेख किंवा पुस्तक वाचत असताना त्याच्या नोट्स काढायच्या. हो मित्रो, प्रत्येक लेखासाठी पुस्तकासाठी एक स्वतंत्र पान वापरा, लूज पेजेस वापरा नोट्ससाठी. पानाच्या एकाच बाजूला नोट्स लिहा आणि लिहा, टाईप करू नका किंवा जे पी डी एफमधली डॉक्युमेंट्स वाचता तिथे मार्क न करता प्रत्यक्ष प्रिंटआउट काढून वाचा आणि वाचलेलं लिहा. असं एका लेखासाठी एक पानाची तुमचं टिपण तयार व्हायला पाहिजे आणि एक पुस्तक वाचलं तर तुमचं किमान पाच पानाचं टिपण तयार व्हायला पाहिजे. हो मित्र, आता जेव्हा तुम्ही महिन्याला साधारणपणे पंचवीस ते तीस तास वाचन कराल, कदाचित पस्तीस चाळीस तास वाचन कराल, मी एक ते दोन तास म्हणालो, तर महिन्याला तुमचे किमान पंचवीस लेख वाचून होतील आणि किमान दोन ते चार पुस्तकं वाचून होतील. म्हणजे दीड महिने एक म्हणजे साधारणपणे सहा महिन्यामध्ये तुमचे दीडशे लेख वाचून होतील, एकशे पन्नास लेख वाचून होतील, कदाचित दहा ते पंधरा पुस्तकं वाचून होतील. मित्रांनो लक्षात घ्या, तुम्हाला Ph. D. करायचं आहे ते ज्ञान मिळवण्यासाठी, आणि मग ज्ञान मिळवण्याचा हा तर मार्ग आहे ते म्हणजे त्या विषयातलं मूलभूत वाचन करा. जेव्हा नोट्स लिहिणार आहात तेव्हा पानाच्या उजव्या कोपऱ्यात कीवर्ड लिहा, ज्या टॉपिकबद्दलचं तो लेख आहे, ते पुस्तक आहे ते, आणि मग बाकीचं डिस्क्रिप्शन त्याच्यामध्ये लिहा. काय होणार आहे, जेव्हा तुम्ही सहा महिने वाचन कराल आणि दीडशे लेख वाचाल, पंधरा वीस पुस्तकं वाचाल, तेव्हा तुमच्याकडे किमान शंभर पानाच्या नोट्स तयार होणार आहेत. हो, याचा काय उपयोग होणार आहे? या ज्या नोट्स तयार होणार आहेत, हे जे तुमचं वाचन होणार आहे त्याचा सगळ्यात मोठा फायदा होणार आहे ती म्हणजे तुमची प्रश्नावली तयार करण्यासाठीचं किंवा मुलाखतीसाठीचे प्रश्न तयार करण्यासाठी या नोट्सचा उपयोग होणार आहे. शिवाय वाचन करत असताना तुम्ही तुमचे जे प्रस्ताव, जे रिसर्च प्रपोजल तयार केलं आहे त्याच्यामध्ये जी उद्दिष्ट लिहिलीत ती उद्दिष्ट समोर ठेवा. आता काय होणार आहे, वाचनाच्या शेवटी म्हणजे सहा महिन्याच्या शेवटी कदाचित तुम्हाला तुमची उद्दिष्ट अधिक सुस्पष्ट करण्याची संधी मिळणार आहे, कारण आता तुमच्याकडे त्या टॉपिकवरचं आणखीन सखोल ज्ञान आलेलं आहे. कारण तुम्ही किती वाचन केलं लक्षात घ्या, कदाचित दीड हजार पानांचं वाचन केलं असेल तर मला वाटतं तुमची उद्दिष्ट रिवाईज करू शकाल, हायपोथिसिस रिवाईज करू शकाल, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्या सहा महिन्याच्या शेवटी तुमची भरभक्कम, अतिशय तर्कशुद्ध, परिपूर्ण अशी प्रश्नावली तयार करू शकाल. मला असं वाटतं हा सहा महिन्याचा वाचनाचा कोर्स महत्त्वाचा आहे.
वाचन साहित्य कुठून मिळवायचं, कोणतं वाचन साहित्य वाचायचं याच्याबद्दल मी पुढच्या व्हिडिओमध्ये बोलणार आहे, पण आत्ता एवढं किमान सांगणार आहे, तुमच्या संस्थेचं ग्रंथालय समृद्ध आहे, तिथे पुस्तकं आणि नियतकालिकं मिळणार आहेत. इंटरनेटवरही सध्या प्रचंड प्रमाणात वाचन साहित्य उपलब्ध असतं. म्हणून मित्रो, अडखळू नका, आजपासूनच निर्णय घ्या की मला आत्ता पुढचं नक्की काय काम करायचं आहे हे समजलेलं आहे. तुमची जी संशोधनाची अडखळलेली गाडी आहे तिला वेग द्या, दिशा द्या आणि आजपासूनच वाचायला सुरुवात करा. त्याच्यासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण कोणतं वाचन साहित्य कुठून मिळवायचं याच्याबद्दल बोलणार आहोत. तोपर्यंत नमस्कार.